आपण या विषयावर चांगलं विचारमंथन बांधू शकतो, कारण आपण आपल्या भावना.
अविनाश, सुरुवात कर. मग साधना बोल बोल.
मी अविनाश चंद्रवंशी.
पूर्वीच्या काळात पाटील परंपरा जी होती की बा घरी आलेला माणूस उपाशी गेला नाही पाहिजे किंवा आपल्या वाड्यातून कोणी रिक्त असताना परत नाही गेलं, ही परंपरा जोपासणार.
आज 19 मार्च या दिवशी आम्ही स्मृतिशेष शहीद साहेबराव करपे पाटील यांची 19 मार्च 1986ला सामूहिक कुटुंबासह त्यांनी आपलं जीवन संपवलं होतं वर्धा जिल्ह्यामध्ये दत्तपूर आश्रमात. तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांना त्यांनी चिठ्ठी पाठवून, पत्र पाठवून त्यांनी शेतकऱ्यांच्या दुरवस्थेबद्दल त्यांना अवगत करून दिलं होतं. आज देशामध्ये स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये अनेक पक्षाची सत्ता या देशात आली. शासनातला धोरणातला शेतकरी कधीच बदलला नाही, शासन अनेक बदलली. म्हणून आज आपण या साहेबराव करपे पाटलांच्या स्मृतिदिनी त्यांच्या सामूहिक श्रद्धांजलीच्या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर व त्याच्या दुरवस्थेवर आपण चिंतन करत असतो आणि एक दिवस शेतकऱ्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा आत्मक्लेश आंदोलन उपवास ठेवून अहिंसात्मक पद्धतीनं आपण साजरा करत असतो.